उकडायला लागले.
ए, खाली बसलं तर चालेल पा.
इकडे या अलीकडे. ए, ये इकडे.
आपल्या
हो, सर, या की.
आपल्या सोसायटीचे सदस्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमात नेहमी धडाडीने पुढे असणारे, सोसायटीसाठी वेळ देणारे बालाजी मुदुगडे सर यांचा आज वाढदिवस आहे. आपल्या या शिक्षक सोसायटीच्या वती, हरिहर सोसायटीच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून शैक्षणिक, सामाजिक आणि जी काही त्यांनी हातात घेतलेली चळवळ आहे ते काम त्यांच्या हातून अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं व्हावं यासाठी त्यांना अ, दीर्घायुष्य लाभो. यानिमित्त त्यांना पद, प्रतिष्ठा, धन, संपत्ती, ऐश्वर्य, आनंद सर्व काही मिळो. त्यांच्या सर्व इच्छा ईश्वरानं पूर्ण कराव्यात, गणपतीनं पूर्ण कराव्यात, अशा प्रकारची त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन त्यांचा या ठिकाणी पुष्पहार देऊन सत्कार करतो आहे.
सोसायटीचे धडाडीचे अध्यक्ष बळवंतराव सर यांच्या हस्ते बालाजी सरांचा सत्कार होत आहे. यानंतर
ओके.
Happy birthday to you, Mudugade sir.
Madam, cake भरवा.
हजारो साल साल के दिन हो पचास हजार.
आवाज कमी करा गुरुजी, आवाज बाहेर चालला आपल्या पाल्ले.
बरोबर. ए, कट करून हा, कोण करतं कट?
कापा सगळ्या
पोरांना दे एक एक.
अगं असलं तरी चालतंय, तू असं नको.
पूर्ण बसतंय ना? हा, बसतंय का पूर्ण?
बर्थडे.